आता ही परत पुढं आता पुढल्या वेताला आता किती वेताची म्हैस आहे?
दुसरे.
ही दुसऱ्या येताची.
आता तिसऱ्या वेताला किती किंमत होईल याची मग?
वाढ वाढेल.
हिची अजून पुढच्या पुढे अजून किंमत वाढतच जाणार आहे, पण कमी नाही हिची किंमत.
कमी नाही.
बर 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 बर.
हा.
आता तुमच्याकडे म्हशी वगैरे कोणाला घ्यायच्या असतील त्यांना मिळतात का लांब?
मिळते मिळते.
मिळते ते.
काय रेट नसतात मग कमीत कमी?
मिळते. ही माल बघून म्हैस.
हे द- दीड लाखापासून म्हैस पा कशी पाहिजे त्याच्यावर असते. दीड लाखापासून अं, पुढं पाच लाखापर्यंत म्हशी असते ते.
हम्म.
हा, प्युअर
पण प्युअर मिळणार का?
प्युअरच मिळणार.
प्युअर पाहिजे तशी प्युअर मिळणार.
आता आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा तुम्ही हात वगैरे लावून सगळं व्यवस्थित सांगा की म्हैस तुम्ही ही शे- आता वे विक्री केली किंवा तुम्ही ते सांभाळते, प्युअर म्हैस मुरा कशी ओळखायची?
ही शिंगाचा जे गोलपणा आहे
प्युअर.
ही शिंगाचा आकार,
पूर्ण बुडापर्यंत गोल पाहिजे, आखाडा बी पाहिजे, तलवारीसारखं शिंग पाहिजे,
ही तलवारीसारखं शिंग पाहिजे, ही टाळू पाहिजे तशी पाहिजे, ही नागफडी अशी पाहिजे तशी पाहिजे, सरळ दांड्याची पाहिजे, मागातला ही चौक असा पाहिजे, रुंदी पाहिजे, माग कासाचा शे शेप पाहिजे तसाच पाहिजे आपल्याला.
टाळू ही पाहिजे, नाक सरळ दांड्यात चौक हे रुंदीच पाहिजे. हां, कासही थानं मागलीच लांब पाहिजे, पुढची आखूडच पाहिजे.
हा,
बर. आता हे.
हां.
ही बांधा असा पाहिजे तसाच पाहिजे, खाली पोट जास्त नसू नये.